मित्रांनो, अगोदर घटना काय आहे ते पहा. पुणे जिल्ह्यातील पौड येथील हिंदू मंदिरामध्ये चांद नौशाद शेख नावाच्या नराधमाने देवीच्या मूर्तीची अत्यंत घृणास्पद विटंबना केलेली असून ही घटना अत्यंत संतापजनक, मानवतेला काळीमा फासणारी आहे. आणि अशा विकृताला, लक्षात ठेवा, अशा विकृताला भयंकरातली भयंकर सजा भेटायला पाहिजे. मित्रांनो, हा केवळ एखाद्या माथे फिरूचा प्रकार नाही, तर समस्त हिंदू धर्मीयांच्या भावनाशी खेळण्याचा हा जिहादी डाव आहे. या संतापजनक घटनेच्या निषेधार्थ मुळशी तालुका बंदची हाक दिलेली आहे आणि तमाम हिंदू बांधवांच्या वतीने आमचा सुद्धा त्यांना जाहीर पाठिंबा आहे. आणि मित्रांनो, अशी विकृती, असा चांद नौशाद शेख सारखा विकृत माणूस का तयार झाला, असा जिहादी माणूस का तयार झाला, जो हिंदू मंदिरामध्ये अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर त्याने जे कृत्य केलेलं आहे ते इतकं घृणास्पद आहे, इतकं घृणास्पद आहे मित्रांनो, जे शब्दामध्ये व्यक्त करता येणार नाही. अशामध्ये प्रश्न निर्माण होतो, लक्षात ठेवा, अशामध्ये प्रश्न निर्माण होतो की चांद नौशाद शेख सारखे विकृत लोक समाजामध्ये का तयार होतात, याचा विचार तमाम मुस्लिमांनी करणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, चांद नौशाद शेख याच्या या कृत्यामुळे इतका मोठा भयंकर तणाव निर्माण झालेला आहे. मित्रांनो, ही घटना इतकी भयंकर आहे, काळजाला वेदना देणारी आहे, समस्त हिंदूंच्या भावना दुखावणारी घटना आहे. आणि जे देवी देवता असतील ते हिंदूंसाठी प्राण आहेत, लक्षात ठेवा, हिंदूंची अस्मिता आहेत. आणि अशा ठिकाणी जर तुम्ही असं कृत्य करणार असाल, ही जी विकृत मानसिकता आहे. आणि मित्रांनो, ही घटना उघडकीस झाल्यानंतर CCTV कॅमेऱ्यामध्ये तो जिहादी एकदम परफेक्टपणे दिसत असताना त्याच्या घरी गेल्यानंतर त्याच्या वडिलांनी जे उत्तर दिलं आणि गावकऱ्यांवर उलट आरेरावीची भाषा केल्यानंतर मित्रांनो, म्हणजे या लोकांच्या डोक्यामध्ये किती मानसिक विकृतता भरलेली आहे, किती धर्मांधता भरलेली आहे, हिंदू धर्माबद्दल किती द्वेष भरलेला आहे. आणि मित्रांनो, अशा प्रवृत्तीचा विरोध हा झालाच पाहिजे, अशा विकृतीचा विरोध हा झालाच पाहिजे, लक्षात ठेवा. आज जरी त्याला अटक झालेलं असलं तरी सुद्धा यामुळे जी समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे, लक्षात ठेवा, समाजामध्ये जी धार्मिक तेढ निर्माण होत आहे, समाजामध्ये धार्मिक तेढ करणारा, जातीय तेढ निर्माण करणारा, मग तो कोणीही असो, त्या बाबतीत मात्र सरकारने सजग होऊन कडकमधील कडक कायदा तयार करणं आवश्यक आहे. परंतु सरकार अशामध्ये कुठंतरी कमी पडताना दिसत आहे. अगदी ठोस पावले सरकार कुठेही उचलताना दिसत नाही. काही दिवसांनी हा आरोपी परत बाहेर येईल, जामिनावर बाहेर येईल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून बाहेर येईल. परंतु मित्रांनो, हे अत्यंत अत्यंत दुर्दैवी आहे. याचा विचार तमाम हिंदूंनी करणं गरजेचं आहे. ही जी संतापजनक घटना आहे, इतकी संतापजनक घटना आहे जी CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. देवीच्या मूर्तीची इतक्या घोर प्रकारे विटंबना झालेली आहे ज्याचं वर्णन शब्दामध्ये करता येणार नाही. आणि मित्रांनो, त्यामुळे तमाम हिंदू भावांना आव्हान आहे, हे लोक जर अशा पद्धतीने हिंदू देवी देवतांची जर विटंबना करणार असतील आणि मनामध्ये इतका जर द्वेष यांच्या भरलेला असेल तर लक्षात ठेवा. आणि हे हिंदूमधील तमाम जातीबद्दल सुद्धा आहे. हिंदूमधील सुद्धा काही जातीमध्ये एकमेकाबद्दल असा द्वेष, इतक्या खालच्या पद्धतीच्या कॉमेंट एकमेकांना करतात लोक. आणि अशा पद्धतीने जे आपण मागं अनेक उदाहरणं पाहिले असते, तुम्हाला देणार नाही, याच्या अगोदर अनेक व्हिडिओमध्ये ते दिलेले आहेत. म्हणजे हे केवळ धर्मापुरतं नाही तर जातीमध्ये सुद्धा हे विष पेरलेलं आहे. एखादा व्यक्ती दुसऱ्या जातीचा आहे म्हणून, लक्षात ठेवा, एखादा व्यक्ती दुसऱ्या जातीचा आहे म्हणून त्याच्या मनात त्याच्याबद्दल इतका आकस असणं, इतका द्वेष असणं हे कशाचं लक्षण आहे? त्याचबरोबर एखादा व्यक्ती दुसऱ्या धर्माचा आहे त्यामुळे त्यांच्याबद्दल, दुसऱ्या धर्माबद्दल इतका द्वेष, इतकी विकृती मनामध्ये असणं हे पूर्णपणे निषेधार्ह आहे. त्यामुळे द्वेष करणारा, जातीवरून द्वेष करणारा असो किंवा धर्मावरून द्वेष करणारा असो, या लोकांना अगदी मी म्हणतो फाशीची शिक्षा व्हायला हवी. परंतु तसं होताना दिसत नाही, लक्षात ठेवा. तसं होताना दिसत नाही, लक्षात ठेवा. ज्या पद्धतीने याच्या अगोदर सुद्धा अनेक आरोपी सुटलेले आहेत, अगदी त्याच पद्धतीने हा जर सुटला तर याला काही अर्थ राहणार नाही. त्यामुळे कोणी जर एखाद्या दुसऱ्या जातीच्या धर्माच्या अस्मितेवर जर कोणी असा हल्ला करत असेल, महापुरुषांचा अपमान करणारे असतील, महामानवांचे अपमान करणारे असतील, साधू संतांचे अपमान करणारे असतील, अशा सर्व विकृतांना धडा शिकवण्यासाठी एका नवीन कायद्याची गरज आहे. त्यांच्यावर डायरेक्ट देशद्रोहाचा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.